शेतात जाण्यासाठी पांदण रस्ता खुला करण्याच्या मागणीसाठी प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येपासून एका शेतकऱ्यानं टॉवरवर चढून तब्बल 22 तास ठिय्या दिला होता. दरम्यान प्रशासनाच्या ठोस आश्वासनानंतर या शेतकऱ्यानं आपलं आंदोलन मागे घेतलं आहे. महागाव तालुक्याच्या हिवरा संगम येथील ही घटना आहे. महागाव तालुक्याच्या हिवरा संगम येथील शेतकरी पांडुरंग आंडगे यांनी आपल्या शेतात जाण्यासाठी असलेला पांदण रस्ता खुला करून देण्यात यावा या मागणीसाठी अनेकदा आंदोलन केलं, मात्र प्रशासनानं त्याची दखल घेतली नाही. कालांतरानं प्रशासनानं त्यांच्या रस्त्याचं मोजमाप करून दिलं. यानंतर त्यांनी स्वखर्चानं रस्त्याचं काम करण्यासाठी जेसीबी आणलं असता काही शेतकऱ्यांनी यास विरोध केला. यामुळे आपल्या शेतातील ऊस कारखान्याला द्यायचा कसा या विवंचनेत ते होते आणि यामुळेच त्यांनी प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला BSNLच्या टॉवरवर चढून शेतातील ऊस कारखान्याला नेता यावा यासाठी शेतात जाणाऱ्या पांदण रस्त्याचं काम तत्काळ करण्याची मागणी केली. याची माहिती मिळाल्यानंतर महसूल आणि पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झालं. यानंतर प्रभारी तहसीलदारांना देखील सूचना देण्यात आली आणि यानंतर त्यांनी आंदोलक शेतकऱ्यांची समजूत काढून मनधरणी केली. मात्र आपल्या मागणीवर ठाम असलेल्या शेतकऱ्यानं खाली उतरण्यास नकार दिला. यानंतर दुसऱ्या दिवशी शिवसेना तालुका प्रमुख प्रमोद भरवाडे यांनी घटनास्थळी येऊन आंदोलक शेतकऱ्याची समजूत काढली. यानंतर खासदार हेमंत पाटील यांनी प्रशासनातील अधिकाऱ्यांशी संपर्क करून शेतकऱ्याचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावण्याची विनंती केली. मात्र तरीही शेतकरी खाली उतरायला तयार नव्हता. यामुळे जवळपास सर्व संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी येऊन शेतकऱ्यासोबत चर्चा करण्यास सुरुवात केली. यानंतर बांधकाम विभागातर्फे 15 मे पर्यंत मातोश्री पांदण रस्ता योजनेतून रस्त्याचं काम पूर्ण करण्याचं तसंच आजमितीला शेतात उभा असलेला ऊस कारखान्याला नेण्यासाठी मिलिंद कदम किंवा जगदीश जामकर यांच्या शेतातून तात्पुरता रस्ता करण्याचं आश्वासन दिल्यानंतर शेतकऱ्यांना आपलं आंदोलन मागे घेतलं.